सांगलीवाडीमध्ये खंडोबा देवालय जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. सांगलीवाडी येथे जुने खंडोबा मंदिरच्या ऐवजी नवीन खंडोबा मंदिर उभारणीचे काम पूर्ण झाल्यानंतर त्याची वास्तुशांती व मृत्यू प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा पार पडला. शुक्रवार दिनांक सहा रोजी सकाळी सहा वाजता ध्वजारोहण व मंडपपूजन करण्यात आले. सकाळी सात ते साडेदहा वास्तुशांती व महाहवन करण्यात आले. सकाळी साडेदहा ते साडेबारापर्यंत त्रिमूर्ती स्थापना प्राणप्रतिष्ठा गुरुवर्य हरिभक्तपरायण श्री विठ्ठलदादा तात्यासाहेब वासकर महाराज यांच्या शुभहस्ते व गुरुवर्य श्री दीपक नाना केळकर महाराज यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. दुपारी दोन वाजता श्री प्रसाद पुजारी गुरुजी यांचे करवी होम हवन विधी पूर्ण करून पूर्ण होती व भस्मधारण विधी करून सर्व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. शनिवारी सकाळी साडेसात वाजता अभिषेक आणि नैवेद्य दाखवण्यात आला. दुपारी चार ते सहापर्यंत श्री मल्हारी मार्तंड ग्रंथ वाच वाचन करण्यात आले. यामध्ये बहुसंख्य नागरिकांनी सहभाग घेतला होता. साडेसात वाजता श्रीचे महाआरती करण्यात आली. त्याचबरोबर सायंकाळी सहा ते सात महिलांसाठी हळदी कुंकू हा कार्यक्रम घेण्यात आला. रविवार आठ डिसेंबर रोजी सायंकाळी चार ते सात पालखी सोहळा पारंपरिक वाद्यातून संपूर्ण सांगलीवाडी परिसरात मिरवणूक काढण्यात आली व त्याची सांगता परत मंदिराजवळ करण्यात येऊन त्यानंतर महाप्रसादचे नियोजन करण्यात आले. रात्री दहा ते पहाटे पाच वाजेपर्यंत प्रकाश वाघे वाळेखिंडी यांच्या वाघ्या मुरळी मुरळी हा जागरण सोहळा व लंगर उतरण्याचा कार्यक्रम करण्यात आला. हा संपूर्ण कार्यक्रमात सांगलीवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे नियोजन खंडोबा मंदिर ट्रस्टी व सांगलीवाडी ग्रामस्थ यांनी केले होते.